मैत्रिणीच्या बापानंच केला अल्पवयीन मुलीचा विनयभंग, नराधमावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून तात्काळ अटक. पलूस तालुक्यातील घटनेनं सर्वत्र खळबळ. पलूस जवळच असलेल्या गावात मैत्रिणीच्या वडिलांनीच अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची घटना समोर आली आहे. आबासाहेब विक्रम माळी, वयवर्ष एकोणचाळीस, राहणार रामानंद नगर, कार्तिक कॉलनी याच्या विरुद्ध पीडित मुलीनं तक्रार दाखल करताच आरोपीवर बाललैंगिक अत्याचाराची गुन्हा दाखल करून त्यास अटक करण्यात आली आहे. ही घटना मंगळवार दिनांक सतरा डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता आरोपीच्या राहत्या घरी घडली आहे. एका गावात दोन मैत्रिणी अकरावीच्या वर्गात गावापासून जवळच्या महाविद्यालयात शिकत आहेत. त्या दररोज एकत्र विद्यालयात जात होत्या. त्यामुळे एकमेकांच्या कुटुंबाची व घरच्यांची ओळख होती. याचाच फायदा मैत्रीचा बाप आरोपी आबासाहेब माळी यानं घेतला. त्याच्या राहत्या घरात स्वतःच्या मुलीला विद्यालयात जाण्यासाठी बोलवण्यास आलेल्या मैत्रिणीशी लगट करून तिच्याशी अश्लील चाळे केले. ती मुलगी अल्पवयीन असतानाही तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रकार या नराधमानं केला. या घटनेनं घाबरलेल्या पीडित अल्पवयीन मुलीनं घडलेला प्रकार आपल्या सगळ्या पालकांना येऊन सांगितला. यावर पालकांनी पलूस पोलिसात धाव घेतली व घडला प्रकार कथन करून आरोपीवर ॲट्रॉसिटी व पोक्सो अंतर्गत बाललैंगिक शोषणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले. गुरुवारी आरोपीला कोर्टात हजर करण्यात आले. अधिक तपास उपनिरीक्षक पाटील करत आहेत. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.